जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातर्फे करण्यात येणाऱ्या प्रशासकीय विकास कामांच्या टेंडर प्रक्रियेदरम्यान भरावयाच्या परफॉर्मन्स सिक्युरिटी अमाऊंट दिलेल्या मुदतीनंतर आणि मुदतीमध्ये न भरलेल्या जिल्ह्यांतील चोवीस कंत्राटदारांना काळ्या यादीमध्ये टाकण्याचे आदेश शुक्रवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान सभापती बबलू देशमुख यांनी दिले आहेत. जिल्हा परिषदेची स्थायी समितीची बैठक शुक्रवारी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहामध्ये पार पडली. या बैठकीला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी आदींसह पदाधिकारी आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये दोन हजार वीस एकवीस मध्ये अनेक विकास कामाच्या फायली प्रलंबित होत्या. याबाबतची कुठलीही वर्क ऑर्डर देखील झाली नाही. विशेष म्हणजे विकास कामांच्या पन्नास पेक्षा जास्त फायली मंजुरीविना धुळखात पडलेल्या होत्या. यापैकी चोवीस विकास कामांना ग्रीन सिग्नल देत उर्वरित विकास कामांच्या टेंडर प्रक्रियेदरम्यान भरावयाची परफॉर्मन्स सिक्युरिटी अमाऊंट दिलेल्या मुदतीमध्ये न भरल्यामुळे काही कंत्राटदारांनी काहीच न भरल्यामुळे सदर विकास कामांना मंजुरी देण्यात आलेली नाही. सदर प्रकार स्थायी समिती सभापती आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांना लक्षात येताच त्यांनी बांधकाम विभागाची चांगलीच खरडपट्टी काढली. विशेष म्हणजे काही कंत्राटदारांनी तर परफॉर्मन्स सिक्युरिटी अमाऊंट न भरताच परस्पर टेंडर प्रक्रिया राबवून परस्पर बिले काढण्याचा प्रकार देखील समोर आला. काही कंत्राटदारांनी तर टेंडर भरतेवेळी चेक नंबरच डीडी नंबर म्हणून टाकले असल्याचे समोर आले. सदर प्रकार लक्षात येताच ज्या ज्या कंत्राटदारांनी असा प्रकार केला आहे, ज्यांनी परफॉर्मन्स सिक्युरिटी अमाऊंट भरलेला नाही, अशा चोवीस कंत्राटदारांची चौकशी करून त्यांना काळ्या यादीमध्ये टाकण्याचे आदेश जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिले आहेत. सदर विकास कामांची टेंडर प्रक्रिया पुन्हा करण्याचे आदेशही यावेळी त्यांनी दिले. सदर टेंडर प्रक्रिया येणाऱ्या सात दिवसातच पूर्ण करण्याचे कडक निर्देश जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिले आहेत.
त्या मीटिंगमध्ये हा विषय निघाला होता की चोवीस ते पंचवीस फाईल सिक्युरिटी सात दिवसाच्या आठ दिवस टेंडर खुलल्यानंतर आठ दिवसाच्या आतमध्ये सिक्युरिटी भरावं लागते, नाही तर मग ते सेकंडवाल्याले आठ दिवसात त्यांना भरले नाही पैसे तर मग सेकंडवाल्याला द्यावं लागते, सेकंडवाल्याला तीन दिवस द्यावं लागते, त्या सेकंडवाल्यानं नाही भरले तीन दिवसात तर मग ते डबल टेंडरवर लावावं लागते. असं प्रोसिजर आहे, असे जी आर आहे सरकारचे. पण असं न होता असं न होता थेट बा वीस बावीस दिवसानंतर ठेकेदारानं पैसे भरले आणि डिपार्टमेंटनं भरून घेतले पैसे, तर त्याच्यात डिपार्टमेंटही जबाबदार आहे आणि ठेकेदारही जबाबदार आहे. म्हणून त्याच्यावर कारवाई करा, नाहीतर मग ह्या चोवीस फाईलला मोकळं करा. अचानक ज्या काही मुदतवाढ वगैरे म्हणजे सहा महिन्याचं काम असेल आणि त्या पिरियडमध्ये करोनाचा पिरियड सुरू असेल तर त्याला त्यांनी जे काम केलं त्याला मुदतवाढ द्यावंच लागते, कारण करोनाच्यानं तो करू शकला नाही ठेकेदार आणि करोनाच्यानं करू नाही शकला म्हणून त्याला तेवढी मुदतवाढ देणं आवश्यक आहे. अशा पन्नास फाईल पडून होत्या, म्हणून मी आदेशित केले का त्या फाय फाईलला मुदतवाढ द्या. नाही, काळ्या यादीत सध्या टाकले नाहीत, कोणाला काळ्या यादीत टाकलं नाही. प्रोसिजर असंच असं झालं असल असं झालं असल किंवा सात दिवसाच्या आठ दिवसाच्या वर कोणा सिक्युरिटी भरली असल तर ते त्याला काळ्या यादीत टाका किंवा त्याच्यावर कारवाई करा असा आदेश दिला.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.